उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात वर्ष 2023-24 साठी राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. या अहवालानुसार देशाच्या सांकेतिक स्थूल देशांतर्गत उत्पन्नात राज्याचा वाटा 13.9 दशांश टक्के इतका असून राज्याची अर्थव्यवस्था यावर्षी 7.6 दशांश टक्के दरानं वाढणं अपेक्षित आहे. हा दर देशाच्या वाढीइतकाच आहे. राज्यातली कृषी आणि त्या संदर्भातली क्षेत्र यांचा विकास दर 1.9 दशांश टक्क्यांनी वाढणं अपेक्षित आहे. तर उद्योग क्षेत्रात 7.6 दशांश टक्के आणि सेवा क्षेत्रात 8.8 दशांश टक्के या दरानं वाढ होणं अपेक्षित आहे. राज्याच्या वस्तू निर्माण क्षेत्रात 7.5 तर बांधकाम क्षेत्रात 6.2 दशांश टक्के वाढ अपेक्षित असून उद्योग क्षेत्रात 6.6 दशांश टक्के इतकी वाढ अपेक्षित धरण्यात आली आहे. पूर्वानुमानाच्या आधारे राज्याचं दरडोई उत्पन्न 2,77,603 रुपये इतकं अंदाजित धरण्यात आलं असून गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये त्यात वाढ झाली आहे. राज्याचं स्थूल उत्पन्न जवळपास 24,11,000 कोटी इतकं असून गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात 7.6 दशांश टक्के इतकी वाढ अपेक्षित आहे.